रणी भडकला नभी तळपला भगव्याचा अंगार. ओ रणी भडकला नभी तळपला भगव्याचा अंगार. स्वराजाचा महारुद्रकारी वैऱ्याचा संहार.
शेर शिवबाचा बाळ मर्द.
शिवाजी महाराज आणि धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचा आदर्श अख्खा जग घेतोय आणि कुठंतरी त्यांच्याच जन्मभूमीवर हे बांडगुळ, म्हणजे हे संभाजी ब्रिगेडचे बांडगुळ धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाचा एकीने उल्लेख करत आहे आणि सांगतात काय की आम्ही धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाने आणि त्यांच्या विचारांनी संघटना चालवतो. आणि हरामखोरांनो, छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाने संघटना चालवता आणि ज्यांनी स्वराज्याला उद्ध्वस्त व्हायचं स्वप्न बघितले, ज्या औरंग्यानी आपल्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना तीळ तीळ हाल करून मृत्यू यातना देऊन मृत्यूला जी हत्या केली, अशा औरंग्याची तुम्ही पाठराखण करता आणि सांगता काय त्या औरंग्याची आणि अफजलाची कबर हे महाराष्ट्रात असणं म्हणजे छत्रपतींचा इतिहास सांगतं. अरे अज्ञानांनो, अरे बांडगुळांनो, छत्रपतींचा इतिहास आणि छत्रपतींचं बलिदान, छत्रपतींनी जे महाराष्ट्रावर केलेले उपकार आहेत, राजयोग नशिबात असताना देखील वैराग्यासारखं जीवन जगले, मिळेल तसं राहिले, मिळेल तसं दऱ्याखोऱ्यात जगले. अशा छत्रपतींना महाराष्ट्रातील आणि हिंदुस्थानमधील एकही युवक किंवा एकही वृद्ध महिला विसरू शकत नाही. ज्या वेळेस ही मुलं आपल्या आया बहिणींना घरातनं उचलून नेऊन दाटवत होते, हत्या करत होते, त्यावेळेस माझा राजा उभा राहिला. म्हणून म्हणून आपला हिंदू धर्म टिकला. अशा छत्रपती संभाजी महाराजांना एवढे आश्वासन दिलेले असताना देखील त्यांनी मृत्यूला मिठी मारली, परंतु हिंदू धर्म नाही सोडला. म्हणजे असं म्हटलं जातं की देव देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था. महापराक्रमी महाप्रतापी एकही शंभू राजा था, एकही शंभू राजा था. आणि मी युवकांना चुकीचा इतिहास सांगितला आणि चुकीच्या दिशेने डायव्हर्ट केलं. महाराष्ट्रामध्ये ज्या धर्मवीरांनी स्वतःच्या प्राणाची आहुती देऊन आपल्या हिंदू धर्माचं जपन केलं, हिंदू धर्म अबाधित ठेवला, त्या धर्मवीरांच्या नावाने संघटना चालवायची आणि अधर्माचा प्रचार करायचा, अधर्माला साथ द्यायची, औरंग्याची अफजल्याची पाठ राखण करायची. हे कार्य सातत्याने संभाजी ब्रिगेड करत असतंय. आणि आपल्याला यांच्या कामावर ऑब्जेक्शन नाहीये. आमचं ऑब्जेक्शन फक्त एवढं आहे की त्यांनी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाचा इकडे उल्लेख थांबवला पाहिजे. त्यांनी एक तर छत्रपती संभाजी महाराज ब्रिगेड केलं पाहिजे किंवा त्यांनी त्यांच्या संघटनेचं नाव बदलून त्यांच्या पृथ्वीला, त्यांच्या विचाराला जे सूट होईल ते नाव त्यांनी ठेवलं पाहिजे. म्हणजे औरंगजेब ब्रिगेड, मोगल ब्रिगेड, इंग्रज ब्रिगेड, पोर्तुगीज ब्रिगेड, अगदी तर अगदी तालिबान ब्रिगेड ठेवलं तरी काय हरकत नाही. आईच्या आम्ही ऑब्जेक्शन घेणार नाही. घेणार आहोत का आपण?
नाही.
त्यांनी जर औरंगजेब ब्रिगेड नाव ठेवलं तर घेणार का ऑब्जेक्शन?
नाही.
तालिबान ब्रिगेड ठेवलं तर घेणार का ऑब्जेक्शन? हा, आमच्या सगळ्याचं प्रॉमिस आहे, तुम्ही तालिबान ब्रिगेड व्हा, इंग्रज ब्रिगेड व्हा, मोगल ब्रिगेड व्हा, पण माझ्या राजाचा अवमान थांबवा, अन्यथा राज्यात तुम्हाला कुठं फिरू देखील देणार नाही. याला फक्त तुम्ही आमचं आश्वासन समजू नका, कारण छत्रपती शिवाजी महाराजांना आम्ही आमच्या हृदयात पुजतो. मी माझ्या बापापेक्षाही जास्त छत्रपती संभाजी महाराजांना पुजतो आणि इथं जमलेले सर्व युवक ही छत्रपती संभाजी महाराजांना आराध्य दैवत मानतो आणि आपल्या हृदयात पुजतो. एक वेळेस आम्ही प्राण देऊ पण छत्रपतींचा अवमान सहन करणार नाही. तर ब्रिगेडला आणि प्रशासनाला
छत्रपती श्री संभाजी महाराज.